नमस्कार मित्र हो. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पनवेल येथे अखिल भारतीय आगरी साहित्य संस्था अलिबाग यांच्यातर्फे दुसरे आगरी अस्मिता साहित्य संमेलन पार पडले आणि त्याचा साहित्य विशेषांक आगरी अस्मिता दोन हजार चोवीस हा देखील प्रसिद्ध झाला. या या साहित्य विशेषांकामध्ये माझी एक कविता सादर केली आहे. ते नाव आहे वांजोट्या. कवितेचं नाव आहे वांजोट्या. खरं तर ही कविता त्या लोकांसाठी आहे जे खरोखर विचाराने वांजोटे आहेत, विचाराने मागासलेले आहेत आणि जे लोक जुन्या रूढी प्र परंपरेला अजूनही कवटाळले आहेत की ज्या रूढी परंपरा कुणाच्या तरी मन दुखावतील अशा रूढी परंपरा आहेत, त्यासाठी ही कविता आहे. कवितेचं नाव आहे वांजोट्या. वांजोट्याचा अर्थ, मराठी अर्थ होतो वांज. म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर ज्या स्त्रीला मूलबाळ होत नाही तिला वांज ठरवलं जातं. ही समाजातील एक अत्यंत वाईट अशी रूढी आहे. तर त्याबद्दल ही कविता आहे वांजोट्या. फुलला मोंगरा दारी बोलती झायली अबोली. फुलला मोंगरा दारी बोलती झायली अबोली. निंगोल्या आल्या जेवून सरी परी क भरना घागरी. वलावा मायेचा भारी पण पाना फुटना वासरी. वलावा मायेचा भारी पण पाना फुटना वासरी. झुकत माप तिजे तागरी पण पाजर फुटना डगरी. झुकत माप तिजे तागरी पण पाजर फुटना डगरी. असा कसा व्यवहार वरवंटा बी ना उपज पोटी. असा कसा व्यवहार वरवंटा बी ना उपज पोटी. संसारन ठरली ती खोटी. नका हिनवू बोलून तिला वांजोटी. नका हिनवू बोलून तिला वांजोटी. चालवाचा दोघाई संसार गारा मग दोषी क ती एकटी. चालवाचा दोघाई संसार गारा मग दोषी दोषी क ती एकटी. नशिबाचा खेळ पदरी मग ती क वांजोटी. मनान चांगला भाव शुभकार्यान नको तिची सावटी. मनान चांगला भाव शुभकार्यान नको तिची सावटी. पापण्यान पाणी दाटी कोणी लिवलं नशीब तिजं वांजोटी. सोरा हे हिनावून आता, सोरा हे हिनावून आता बदला आपली रीत सारी. दुनिया गेली चंद्रावरी तरी हा शाप का आपल्या घरी. दुनिया गेली चंद्रावरी तरी हा शाप का आपल्या घरी. मारतू मोठ्या मोठ्या बाता पण विचार आपलं अघोरी. मारतू मोठ्या मोठ्या बाता पण विचार आपलं अघोरी. आपलीच माय भगिनी पण आनंदाने वावराची चोरी.
मोरून टाका रीत ती नि गिरवा शानपणाची पाटी. मोरून टाका रीत ती नि गिरवा शानपणाची पाटी. का हिनवाची तिला बोलून बोलून वांजोटी. कर्तव्य दक्ष ती नको घेव परीक्षा नशिबावरशी. कर्तव्य दक्ष ती नको घेव परीक्षा नशिबावरशी. सात फेऱ्यांची ती तुझी साथी, अरे वांजोटी तर ती तुझी नाती. वांजोट्यांनी बुरशा विचाराची करा आता होली. वांजोट्यांनी बुरशा विचारांची करा आता होली. आनंदाने करून दिवाली बना तिचं वाली. शुभकार्यान उजलू द्या तिच्या हातून दियाच्या वाती. शुभकार्यान उजलू द्या तिच्या हातून दियाच्या वाती. हातान हात घेऊन मायेने फुलवा पिरमाची नाती. नको मिरवू तुमच्या बाटलेल्या इचारांच्या दिवट्या. नको मिरवू तुमच्या बाटलेल्या इचारांच्या दिवट्या. चर्चा करत तिची नको मलुरे लोकांच्या वट्या. नको मलुरे लोकांच्या वट्या. कोण झालाय सुखी जपून असल्या रीती खोट्या. अरे कोण झालाय सुखी जपून असल्या रीती खोट्या. नाहीतर आराणी परनातच मरशील, नाहीतर आराणीपणानंच मरशील तू रे वांजोट्या. आराणीपणातच मरशील तू र वांजोट्या. धन्यवाद.